हिरव्या मिरचीतलं आज मस्त असं झणझणीत घुट्टं तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. संपूर्ण उडदाच्या डाळीतही करता येतं आणि जर असं केलं तरीही छान लागतं, म्हणून थोडी चणा डाळ घातले आणि सुरुवातीला डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही घरी जरी बनवलेली डाळ असली तरीसुद्धा याच्यामध्ये धूळ वगैरे लागलेली असते, म्हणून हिला स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्यानी आणि नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. सुरुवातीला थोडंसं मीठ घालते आणि नंतर जेव्हा आपण खरडा करणार त्यामध्येही मीठ घालणार आहोत. तर थोडं मीठ आधी घातलं, थोडं तेल घातलं आणि कुकरला याच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता खरडा तयार करण्यासाठी मी 2 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, एक कमी तिखटाच्या आणि एक अशा तिखट असतात अशा दोन्ही घेतलेत, कारण की जरी खरडा शिल्लक राहिला तरी तो नंतर भाकरीसोबत खाता येईल. आता वाटणामध्ये आपल्याला मिरच्या भाजत असतानाच लसूणसुद्धा घ्यायचा आहे सोलून. तर इथे मी एक गड्डी लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर ही पूर्वतयारी करून घेतली मिरच्या भाजतायत तोपर्यंत. आता मिरच्या सुरुवातीला कोरड्याच अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे ठसकत नाहीत. आणि नंतर मग यामध्ये मोठे मीठ घातलं, कारण की ना हा खरडा छान असा वाटायला मदत होते आणि मोठ्या मिठाची चव खूप छान येते यामध्ये. आता यामध्ये सुकं खोबरं घातलं आहे, यामध्येच आपण जिरं घातलेलं आहे, थोडीशी बडीशेप घातली, कारण की ही उडदाची डाळ पचायला थोडी जड जाते, म्हणून मग बडीशेप घालून घेतलेली आहे. आणि यामध्ये कोथिंबीर घातली आहे, कोथिंबीरीचे जाडे जाडे देठ आहेत ते घातले त्याच्यामध्ये. आणि हे असं सर्व आलंसुद्धा घातलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं. आणि हे नंतर थंड झालं ना की मिक्सरला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. खलबत्ता असेल तर खलबत्त्यात केलं तरी चालू शकतं, पण आता इथे माझा छोटा खलबत्ता आहे तर मी इथे मिक्सरच्या भांड्यात करते. असं हे छान असं वाटण करून घेतलं याचं, पाणी न घालतासुद्धा हे वाटायचं आहे, कारण की आपण याचा खरडा पण करणार आहोत, तो जास्त दिवस टिकतो म्हणून पाणी घालायचं नाही आहे. आता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि डाळ एकदम छान अशी शिजलेली आहे. थोडी डाळ काढून ठेवते, कारण की असं हे अळणी छान लागतं खायला. आता यामध्ये रवीच्या साहाय्याने मी ही डाळ घुसळून घेते. छान अशी डाळ शिजले, त्यामुळे याचा गाळ खूप छान असं झालेला आहे. आता यामध्ये ना गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घालून जेवढं आपल्याला घुट्ट हवं आहे तेवढं हे पाणी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आता कढईमध्ये तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याची पानं घालून घेतलीत. करून घेतलेला ठेचा संपूर्ण न घालता जेवढा कुट्याला लागेल एवढा मी घेतलेला आहे. आता 2 चमचे इथे तो आपण खरडा तयार केला तो घेतला, हळद घातली. याच्यामध्ये जिरा पण सुरुवातीलाच घातलं होतं खरडा तयार करताना, त्यामुळे तो फोडणीत नाही घातलं तरी चालू शकतं. छान असं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि मस्त अशी ही गरम गरम पाणी आपण यामध्ये घातलेले डाळीत त्याची फोडणी छान अशी बसते. आता ह्याला हलवून घेतलं पळीच्या साह्याने आणि याला उकळून घेतलं. छान असा रटरटून उकळी आणून घेतली आणि थोडं टेस्ट करून बघितलं तर थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून थोडंसं मीठ घालून घेतलं, जेणेकरून चव याची अगदी छान टिकून राहील. आणि हे आपलं घुट्टं गरम गरम तयार आहे. थंडीच्या दिवसात छान असं हे घुट्टं पिलं ना की घशाला इतका छान असा आराम मिळतो. तुम्ही नक्की आवर्जून करून पहा. लाल चटणीतही करता येतं, पण हे असं हिरव्या मिरचीतला ठेच्यातला हे जे उडदाचं घुट्टं आहे ना खूप अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर ashwini sapkal आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपला जो खरडा शिल्लक आहे तर याला परतून ठेवायचा, म्हणजे हा जास्त दिवस टिकतो. तर सुरुवातीला तेल घेतले, त्याच्यामध्ये तीळ घातलेत आणि तीळ घातले की पटकन असा हा खरडा घालून घ्यायचा किंवा सुरुवातीला कोरडे तीळ भाजले तरी चालते, पण आता तेलाचीच कढई आहे तर मग तेल घालून घेतलं आणि यामध्ये तीळ घातले, पांढरे तीळ, आणि यामध्ये खरडा घालून घेतला आहे. आता थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण की खरड्यामध्ये थोडं मीठ कमी होतं तर मग चवीपुरतं अजून मीठ घातलं, दाण्याचा कूट घातला आणि छान असा हा खरडा कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतला आहे. रंगाला थोडीशी हळद मी ॲड केली याच्यामध्ये आणि नाही घातली तरी चालू शकते. आता कढईमध्येच हा खरडा छान असा परतून घेतला आहे. गॅस बंद करून ठेवते आणि यामध्ये हा खरडा कढईला एकसारखा असा लावून घेते, म्हणजे हा कढई गरम आहे तर अजून कुरकुरीत होईल. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. कढईमध्ये असाच हा खरडा ठेवून दिला आणि नंतर थंड झाला की एखाद्या भरणीत किंवा एखाद्या डब्यामध्ये आपण हा भरून ठेवू शकतो आणि जेवणासोबत तोंडी लावायला घेऊ शकतो. म्हणजे दोन्ही आपलं होतं, खरडासुद्धा आपल्याला होतो आणि आपलं हे घुट्टं तयार झालेलं आहे. आता खरडा थंड झालेला आहे. आता मी याला एका भरणीमध्ये भरून ठेवते आणि लागेल असं खायला घेऊ शकते. जवळजवळ हा 8-10 दिवस राहू शकतो, म्हणजे फ्रीजमध्ये तर राहतोच राहतो, बाहेरसुद्धा हा टिकून राहतो, कारण की आपण इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. असा हा खरडा भाकरीसोबत एखाद्या पराठ्यासोबत खायला खूप छान लागतो. आवर्जून असे खरडे तयार करून ठेवत जा, जेणेकरून एखाद्या वेळेस भाजी नसेल तरी आपल्याला खाता येईल. मस्त असं आपलं घुट्टं तयार आहे, खरडासुद्धा तयार आहे. आता आपण जेवणाची बाकीची तयारी करून घेऊया. आज मी फक्त घुट्ट्यासोबत खायला भात तयार केलेला आहे, मऊ असा इंद्रायणीचा भात आणि असं हे घुट्टं खूप छान असं लागतं. म्हणजे भातसुद्धा असा चिकट चिकट असतो आणि घुट्टंसुद्धा चिकट चिकटच असतं आणि खायला खूप छान लागतं. लहान बाळांना असं हे घुट्ट्याचं जे आपण सुरुवातीला मिठाचं जे पाणी काढून ठेवलं आहे याच्यामध्ये थोडासा भात घेऊन मऊ मऊ भात मुलांना चारला तर लहान बाळं खूप आवडीने खातात. घुट्टं तयार आहे. धन्यवाद.